सौ शीला पत्की सेवासदन शाळेच्या एकेकाळच्या मुख्याध्यापिका. अर्थात शिक्षकी पेशामध्ये जीवन व्यतीत ज्यांचं झालं अशी ही एक सोलापूर शहरातली स्त्री. त्यांचा एक लेख जिलेबी खूपच व्हायरल होतोय. लेख तर जो कोणी वाचेल ना त्याला नक्की आवडणार, त्याच्या डोळ्यातनं आसवं नक्की येणार. अर्थात छाताडात मन घेऊन जगणाऱ्या माणसांच्या विषयी मी ही खात्री देतोय. माझ्या वाचनात आला आणि मग आपलं बालपण हा प्रत्येक व्यक्ती मरेपर्यंत लक्षात ठेवतो ना. ठेवतो म्हणण्यापेक्षा बालपणातल्या अशा काही गोष्टी असतात की ज्या मरेपर्यंत आपल्या मनामध्ये ताज्या तवाने असतात. तसाच काहीसा प्रकार माझ्या बाबतीतलं हे बालपण त्याच शाळेत गेलं ज्या शाळेच्या या सन्माननीय शीला पत्की मॅडम मुख्याध्यापिका म्हणून रिटायर झाल्या. त्यामुळं आपल्या शाळेच्या रेफरन्सनी या पत्की मॅडमना मी ओळखतो चांगला, आठवत होतं मला. जरी त्या माझ्यानंतर तिथे मुख्याध्यापिका होत्या, म्हणजे माझी विद्यार्थी दशा त्या शाळेतली संपल्यानंतर काही वर्षांनी त्या तिथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत झाल्या. पण आपल्या शाळेत घडणाऱ्या त्या घडामोडी साहजिकच त्या शहरात राहत असताना आपोआप माहीत होतात. त्यातून नंतरच्या काळात मी कलाकार झाल्यानंतर खूप अशा व्यक्ती संपर्कात यायच्या आणि काहीतरी घडामोडी नक्की समजायच्या. म्हणून आपल्याच बालपणीच्या शाळेतली काहीतरी घटना, त्या मॅडमनी असा काहीतरी लेख आणि तो खूप व्हायरल होतोय हे समजल्यावर मी सुद्धा त्याचा शब्दनशब्द वाचला आणि अक्षरशः डोळ्यातनं गंगा जमुना वाहिल्या. हळवं मन असलं की अशा गोष्टी नाही हो सहन होत आणि आपोआप तुमच्या कळत नकळत डोळ्यातनं पाणी येतंच. त्या कथेचा सारांश केवळ सन्माननीय शीला पत्की मॅडमच्या सन्मानार्थ, ज्या लोकांना वाचण्याचा त्रास होतो पण जे ऐकू शकतात, ज्यांना ऐकावंसं वाटतं, अशा लोकांसाठी थोडासा त्या कथेचा सारांश आणि मग माझं मत, असा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी.
या छोट्याशा कथेचं शीर्षक आहे जिलबी. जिलबी म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं ना? अहो, आपला हा गोड पदार्थ असाच आहे. महाराष्ट्रीयन लग्नामध्ये सर्रास एक गोड पदार्थ काय करायचा असं जेव्हा चर्चा होते तेव्हा या जिलबीला प्राधान्य दिलं जातं, हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता लेखिकेच्या भाषेत हा लेख तुमच्या मनापर्यंत मी पोहोचवतोय. तसं पाहिलं ना तर मी शाळेची मुख्याध्यापिका, त्यामुळं माझा दिवस इतर स्टुडंट्सच्या आणि इतर सर लोकांच्या यांच्यापेक्षा एक तास आधी सुरू व्हायचा. म्हणजे मी माझ्या त्या चेंबरमध्ये दहा वाजताच हजर असायची आणि मग इतरांची मधली सुट्टी तीन ते साडेतीन जरी असली तरी मला मात्र दोन वाजता सुट्टी मिळायची. अर्थात मुख्याध्यापिका असल्यामुळं कधी कोणतं काम काय वाढेल, कुठून कसा काय फोन येईल याचा काही नेम नसायचा. तरी पण या दोन ते तीन या सुट्टीचा मी मात्र असा काही वापर करायची की त्या वेळात म्हणजेच विद्यार्थ्यांची जेव्हा सुट्टी व्हायची तीन वाजता, त्यानंतरसुद्धा मी थोडा वेळ विद्यार्थी ज्या ठिकाणी डबा खायला बसतात सगळ्या विद्यार्थिनी, त्या ठिकाणी मी चक्कर मारायची. आणि अर्थात आपण डबा खाताना आपल्या बाई आजूबाजूला आहेत असं म्हणलं की ते एक कुतूहलाचं वय होतं ना त्या मुलींचं. आणि मग पाचवी, सहावी, सातवी, आठवी असे गट करून कुठेतरी कट्ट्यावर डबा खात बसलेल्या मुली एकच गलका करायच्या की बाई आल्या, बाई आल्या, बाई आमच्या डब्यातला एक घास खाणं, बाई माझ्या डब्यातला खाणं, अशी त्यांच्यामध्ये एक प्रेमाची चढाओढ सुरू व्हायची. बाईंच्याविषयी मनामध्ये सगळ्यांनाच प्रेम असतं ना, त्यातल्या त्यात मी मुख्याध्यापिका, त्यामुळं खूपच मुलींच्या मनामध्ये आदर. मग एक मुख्याध्यापिका म्हणून कोण नक्की डब्यामध्ये काय आणतं, कुणाला उगीचच्या उगीच पालक लोक काही भारी पदार्थ देतात का, कुणाच्या डब्यात विकतचे आणलेले काही पदार्थ आहेत का, या भाजीपोळी किंवा चटणी पोळी असं आपण जे कंपल्शन केलं आहे शाळेमध्ये, टिफिनमध्ये याच गोष्टी देणं क्रमप्राप्त आहे असं आपण जे पालकांच्या मीटिंगमध्ये सांगितलं, ती नियमावली पाळली जाते का नाही हे बघण्याचा पण एक मला मौका असायचा.
आणि मग ही संधी दौडायची नाही म्हणून मी त्या डबा खाण्याच्या वेळेमध्ये त्या मुलींच्या अवतीभोवती फिरत असायची. मग त्यातल्या त्यात साधा डबा ज्या विद्यार्थिनीचा आहे तिच्या डब्यातली चटणी पोळी याचा घास मी नक्की खायचे. आता सोलापूर साईडला तसं पाहिलं तर आमच्याकडे सोलापूर जिल्हा हा पूर्वीचा दुष्काळी जिल्हा, म्हणजेच जास्त एम्प्लॉयमेंट सोर्स नसल्यामुळं तशी पाहिली तर गरिबी तिकडे. त्यामुळं बऱ्याचशा डब्यामध्ये चटणी पोळी आणि तेल हा देण्याचा प्रघात. काही डब्यांमध्ये नक्की पोळी भाजी असायची, ती पण चाखायची. पण त्यातल्या त्यात त्या शाळेमध्ये ही संधी जेव्हा जेव्हा मी मिळवली त्या त्यावेळेस जास्तीत जास्त मी चटणी, तेल आणि पोळी असा साधा घास खात खात त्या मुलींच्या अवतीभोवती फिरायची. असेच एक दिवस सहावीच्या विद्यार्थिनींचा गट होता आणि मी तिथून चालले. मग एका मुलीचा चटणी आणि पोळीचा घास मी घेतला आणि तो मी चावत चावत पुढे निघाले. तेवढ्यात तिच्या शेजारी बसलेली मुलगी तिने जोरात हाक मारली, बाई बाई प्लीज इकडे या ना. ते बघा ना, तिने कसा चाप्टरपणा केला, तुम्हाला चटणी पोळीचा घास भरवते पण तिच्या डब्यातनं जिलबी पण आहे. हे पाहिल्यावर, हे ऐकल्यावर मी खूप अवाक झाले. मी त्या मुलीला रागावली थोडी, अगं असं नसतं, ज्याच्या डब्यात जे आहे ना ते त्या विद्यार्थिनी देत असतात एकमेकींना, तू काहीतरी खोटं सांगतेस. बाई शप्पथ, मी नाही खोटं बोलत. पहा, तिच्या मांडीखाली एक डबा आहे आणि त्याच्यातनं जिलबी आहे, तिनेच आम्हाला सांगितलं आहे, पण ती जिलबी कोणालाच देत नाही आहे. अशी तक्रार त्या मुलीच्या बाबतीत एका विद्यार्थिनीने केल्यावर मी आपली विचार करत चेंबरला गेले. तेवढ्यात मला फोन आला, बेल पण वाजली, मुलींची वर्गात जाण्याची वेळ झाली आणि मला फोन आल्याचा निरोप पण आला. त्यामुळे मी धावतच चेंबरमध्ये गेले. फोन रिसीव्ह केला. त्यानंतर मला एक काम लागलं. त्या कामामध्ये मी गढून गेलेली असताना मला माझा शिपाई शिवा कांबळे यांनी मला सांगितलं आतमध्ये डोकावून की बाई, बाहेर एक मुलगी आली आहे, हमसून हमसून रडतीये. त्याच्या आधी मला पाच मिनटं काम करता करता जाणवलं पण होतं की एखादं कोणीतरी बाहेर रडतंय, कुठली तरी विद्यार्थिनी काहीतरी प्रॉब्लेम घेऊन आली असावी. तेवढ्यात शिवानी हा निरोप दिल्यावर मी त्याला सत्वर सांगितलं, अरे कोणती मुलगी आहे, का रडतीये, पाठव तिला आतमध्ये, विचारेन मी तिला. आणि मग ती मुलगी आत आली. तीच मुलगी जिने मला चटणी पोळीचा घास भरवला होता मोठ्या प्रेमाने. मी पण आनंदाने तो घेतला होता. पण शेजारच्या तिच्या मैत्रिणीने सांगितलं होतं की हिच्या मांडीखाली जिलबीचा डबा आहे आणि आपण ते खोटं समजलो होतो. पण तिने शेवटी तो डबा पण दाखवला होता त्या मैत्रिणीने. म्हणजे त्या तक्रारीमध्ये काहीतरी तथ्य होतं. आणि आत्ता हीच मुलगी रडत रडत आपल्या चेंबरला आली. हे पाहून मी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. तिचं रडणं थोडंसं आवरतं घे असं तिला मी सांगू लागले, पण ती एकसारखी रडत होती आणि शेवटी तिने हात धरला माझा. बाई बाई, मी मुद्दाम तुम्हाला जिलबी दिली नाही असं नाही आहे हो, मी जिलबी लपवून ठेवली असंही नाही आहे. बाई, मी तशी खूप गरीब आहे आणि माझी आई ना, माझी आई घरोघर काम करते आणि मग ज्या ठिकाणी ती काम करते ना तिथे आज काहीतरी असं फंक्शन होतं. मग काहीतरी ते कार्य जेव्हा होतं ना तिथे जिलबी केल्या होत्या. मग त्या कार्यातलं ताट वाढून त्या बाईंनी माझ्या आईला दिलं होतं आणि मग तेच ताट घरी घेऊन आली ती. पण तोपर्यंत मी शाळेत निघून आले होते चटणी पोळीचा डबा घेऊन. पण तिने मला, तिच्या लेकराला, तिच्या या लेकीला गोड घास मिळावा म्हणून दीड वाजताच हा डबा आणून दिला. बाई, पण मी डबा उघडून पाहिला ना तर त्या जिलबीला ना भात चिटकलेला होता. म्हणजेच माझ्या डोक्यात एकदम प्रकाश पडला की अरेच्चा, हे कोणाचं तरी राहिलेलं ताट, आपली आई कामवाली ना, शेवटी कामवालीचं काय स्टेटस असतं हो बाई. आणि म्हणून मग त्या ज्या ठिकाणी काम करते त्या स्त्रीने माझ्या आईला हे ताट दिलं असावं. मग कुणाचं तरी उष्ट ताट ते मी खाऊ शकते, ते मला खाणं हे माझं प्रारब्ध आहे. पण ते खरकटं लागलेलं जिलबी का असेना ती मी दुसऱ्या कोणाला कशी देऊ शकते बाई. आणि म्हणूनच आणि म्हणूनच बाई मी तुम्हाला नाही जिलबी दिली. आणि तुम्हालाच काय, मी माझ्या मैत्रिणींमध्ये सुद्धा ती जिलबी वाटली नाही. मी असाच डबा घरी घेऊन जाईन, मी खाईन तो घरी गेल्यावर. पाचवी सहावीतली पोर जेव्हा अशा पद्धतीने व्यक्त होते तेव्हा कळतं की गरिबीचे चटके काय असतात आणि गरिबांना म्हणजे ज्यांची परिस्थिती खूप खालावलेली आहे त्यांना समाज नक्की कशा पद्धतीने वागवतो. त्यामुळं ही घटना तशी छोटीशी, पण ही जिलबी ही काय माझ्या डोक्यातनं जात नव्हती. त्यानंतर मी माझ्या एका शिक्षक मित्राला हा घडलेला किस्सा सांगितला आणि सहज त्याच्यापुढे व्यक्त झाले की अरे, ही कथा काही माझ्या डोक्यातनं जात नाही. त्याच्या आधी आकाशवाणीवरती माझी एक मुलाखत झाली. मुलाखत छान झाली. त्यानंतर एक आकाशवाणीवर कार्यक्रम असायचा गाण्यांचा, म्हणजे एखादा प्रसंग सांगायचा आणि त्या प्रसंगानुरूप कोणतं गाणं लावायचं हे तुम्ही सांगायचं. असा तो कार्यक्रम साधारणतः तीस पस्तीस मिनिटांचा आकाशवाणीवर व्हायचा. असाच एक कार्यक्रमात मला बोलावलं गेलं आणि तेव्हा मग माझ्या डोक्यात हा प्रसंग होता. मी आकाशवाणीवरती हा प्रसंग थोडक्यात सांगितला आणि मग याला अनुसरून एक गाणं लावा असा मी आग्रह केला. निवेदकाने विचारलं, कोणतं गाणं मॅडम? मग मी त्याला सांगितलं, नन्हे नन्हे मुन्ने तेरे मुट्ठी में क्या है, हे जुनं गाणं, ते लावा. हा प्रसंग आणि ते गाणं तो त्या कार्यक्रमाचं केंद्रबिंदू ठरला. त्यानंतर हा कार्यक्रम साडेनऊ वाजता जरी संपला तरी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत माझ्या घरातला लँडलाईन खणखणत होता. तो काळ लँडलाईनचा होता. साडे अकरा वाजेपर्यंत रसिकांचे फोन येत होते आणि प्रत्येकाला मी सांगितलेल्या प्रसंगाने डोळ्यात पाणी आलं, खूप मन हेलावून गेलं, असे काही त्यांचे कॉम्प्लिमेंट्स मला फोनवर मिळत होते. त्यातल्याच एका संपादक अरविंद जोशी यांचा फोन आणि त्यांचे एक वाक्य मनात घर करून गेलं. काय बोलले ते? प्रसंग तर खूप छानरित्या सांगितलात तुम्ही, आणि एका शिक्षिकेच्या जीवनात असा प्रसंग येतो आणि त्या प्रसंगाचा त्या शिक्षिकेच्या मनावर काय परिणाम होतो हे सुद्धा जाणलं आणि तेव्हाच तुम्ही शिक्षिका आहात या गोष्टीचा मला हेवा वाटला. म्हणजे शिक्षकी पेशाचा एक बुद्धिमान व्यक्ती अशा पद्धतीने कौतुक करतो या गोष्टीने मी हुरळून गेले आणि तो विषय पुन्हा माझ्या डोक्यात घोंगावू लागला. तसंच मग परत मी माझ्या शिक्षक मित्राला सांगितलं, अरे या प्रसंगावरून मला असं वाटतं की एक लघुपट खूप चांगल्या रीतीने बनवता येईल. म्हणजेच शॉर्ट फिल्म. आजकाल खूपच बोकाळल्यात ना शॉर्ट फिल्म्स, आणि बनवणाऱ्यांची पण गर्दी खूपच झाली या समाजामध्ये. फारसं काही त्याच्यातनं निष्पन्न करणारे तसे अतिशय हाताच्या बोटावर मोजण्याइतके कलाकार पुढे येऊ शकतात. असो, तो हा प्रत्येक कलाक्षेत्रातला भाग असाच काहीसा सगळ्यांच्या नशिबात असतो. त्यामुळं त्या शिक्षकांनी मनावर घेतलं. त्या माझ्या शिक्षक मित्रांनी मनावर घेऊन त्याची पटकथा लिहून आणली. ती पटकथा त्यांनी मला वाचून दाखवली. पुन्हा माझ्या डोळ्यातनं पाणी आणि हा लघुपट बनवायचाच अशा ईर्षेला आम्ही पेटलो. आणि मग कलाकारांची निवड याची सुरुवात झाली. डॉक्टर निशिगंधा वाड, मराठी चित्रपट आणि सिरियलमध्ये एक नाव कमावलेली एक सुगुण अगदी अभिनेत्री, अभिनयाचं शिखर गाठणारी ही अभिनेत्री, भूमिका कोणतीही असो ती समरसून करण्याची त्यांची मानसिकता, हे आठवलं आणि मग त्यांना संपर्क केला. त्यांनीसुद्धा पटकथा ऐकली आणि डोळ्यात पाणी आलं त्यांच्या, आणि त्यांनी सरळ सांगितलं, येस, मी नक्की करेन भूमिका. आणि मग माझी भूमिका त्यांनी केली. विद्यार्थिनी म्हणून अनेक जणींना घेतलं. असे कलाकारांची निवड होऊन तो चित्रपट बनला. छोटासा चित्रपट, लघुपट, पण त्या छोट्याशा लघुपटाला उत्तुंग यश मिळालं. बर्लिनच्या चित्रपट महोत्सवातसुद्धा ती फिल्म गेली. अनेक पारितोषिके मिळाली. निशिगंधा वाड यांना पारितोषिक मिळालं, पटकथा लेखक त्याला मिळालं, दिग्दर्शक त्यालाही मिळालं. या कथेचा सारांश कुठून सुरू झाला, कोणाला हा अनुभव आला, कोणत्या शाळेत आला, हेही सगळे कळत न कळत पारितोषिकाचे मानकरी झाले. त्यात मी पण होते.
पण ही जिलबी, ही कथा आणि तो घडलेला प्रसंग हे माझ्या सेवासदन शाळेतली ही एक छोटीशी घटना. पण आज मी सेवानिवृत्त झाले तरी पण ती घटना, तो प्रसंग आजही डोळ्यासमोर तसाच्या तसा तरळतो. ती विद्यार्थिनी, तिचं ते रडणं आणि तिचं ते आगतिक होऊन मला सांगणं, तिची ती गरिबीची व्याख्या आणि तिने समाजाच्या डोळ्यात घातलेलं त्या दिवशी बोट, हे सगळ्या गोष्टी आजही माझ्या मनामध्ये आहेत तशा आहेत. अर्थात या शाळेने, या शिक्षकी पेशाने मला खूप काही दिलं, त्यामुळं या पेशाची मी सतत ऋणी आहे, सतत ऋणी राहीन आणि या ऋणातच मी एक दिवस टाटा करून निघून जाईन. मित्रांनो, या सेवासदन शाळेची रिटायर झालेली, सेवानिवृत्त झालेली एक मुख्याध्यापिका, ती मुख्याध्यापिका असताना तिच्या जीवनात घडलेला हा प्रसंग आणि त्या प्रसंगातून तिच्या मनामध्ये पेटलेली एक ठिणगी की याचा एक लघुपट बनू शकतो आणि त्यानंतर तिने घेतलेल्या सर्व स्टेप्स, तिला मदतीचे हात मिळाले, तिचं कौतुक करणारे शब्द, ज्याच्यामुळं तिला या प्रसंगाचं अजूनही खूप असं अप्रूप वाटू लागलं आणि त्यातूनच मग एका लघुचित्रपटाची निर्मिती होणं, तो आंतरराष्ट्रीय महोत्सवातसुद्धा तो चित्रपट नावाजला जाणं आणि तो एक इतिहास घडणं, कायमस्वरूपी इतिहास, अनंत पारितोषिके मिळवलेला एका चांगल्या गुणी नटीने डॉक्टर निशिगंधा वाड यांनी त्या चित्रपटाला एका अजून उंचीवर नेऊन ठेवलं स्वतःच्या अभिनयाने. म्हणून त्यांचंही अभिनंदन. लेख अतिशय सुंदर, म्हणून सन्माननीय शीला पत्की मॅडम यांचं मी लाख लाख अभिनंदन करतो. त्यांना पुढचं आयुष्य खूप खूप आरोग्यसंपन्न असं, दीर्घायुष्य मिळो, त्यांच्या कुटुंबियांना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागू नये. म्हणून त्यांच्याच शाळेतला हा एक बालविद्यार्थी जो पहिली ते चौथी त्या शाळेमध्ये शिकला आहे, हा प्रवी, आज जरी मी जागतिक विक्रमवीर म्हणून, स्टेज कलाकार म्हणून नाव कमवलेलं असलं, सध्या एक यूट्यूबर असलो, अगदी आठ हजार सहाशे साठ व्हिडिओ देईपर्यंत मी प्रचंड काम केलेलं आहे. खूप व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. ही जी काही बोलण्याची ताकद, ही जी काही बोलण्याची कला, हे जे काही शब्दभांडार माझ्याकडे थोडंफार आहे, त्याचा बेस, त्याचा पाया ज्या शाळेमध्ये घातला गेला, पहिली ते चौथी, अगदी बोबडं बोलण्यापासून चांगलं बोलायला शिकेपर्यंत त्या शाळेत होतो मी. त्यामुळं या शाळेच्या विषयी मनामध्ये खूप आदर आणि त्याच शाळेच्या या बाईंनी असा लेख लिहिला आहे आणि तो इतका व्हायरल होतो आहे, तर या बाईंच्या चरणी काही ना काही फूल ना फुलाची पाकळी, एक गुरुदक्षिणा म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय हा त्यांच्यापर्यंत पोहोचला तर त्यांनाही समजेल की त्यांच्या हाताखालून किंवा त्यांच्या शाळेमध्ये ते जरी शिकवायला नसले त्या विद्यार्थ्यांना तरी पण या शाळेच्या विषयी आत्मीयता बाळगत प्राथमिक शिक्षण घेतलेले पण विद्यार्थी आजही त्या शाळेच्या विषयी असा अभिमान बाळगतात. ही गोष्ट त्यांना खूप आनंद देऊन जाईल ना. म्हणून सन्माननीय शीला पत्की मॅडमपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवाल याच अपेक्षेसह ही जिलबी ही कथा तुम्हाला कशी वाटली? शीला पत्की मॅडमनी जे काही एक भावनाप्रधान लिखाण केलं आहे ते तुम्हाला आवडलं की नाही हे माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. त्यांच्यापर्यंत मी त्या कॉमेंटसुद्धा पोहोचवण्याच्या नक्की प्रयत्नात असेल. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.